स्मार्ट सुगरणींसाठी खास किचन टिप्स. नमस्कार मंडळी, Ojaswi Kitchens Marathi मध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर आज आपण काही महत्त्वाच्या टिप्स पाहणार आहोत. नंबर 1, अनारसे तळताना जाळी येत नसेल तर खसखसमध्ये थोडी साखर टाकून अनारसे थापा. नंबर 2, भाज्या आणि फळं खूप बारीक चिरू नका, कारण दिसायला कितीही छान वाटलं तर यामुळे त्यातील पोषक घटक कमी होतात. नंबर 3, कोबी शिजवून खाण्यापेक्षा कच्चा खावा, कॅल्शियम भरपूर प्रमाणात मिळते. कोबी किसून कोशिंबीर करावी, छान लागते. नंबर 4, सिंकमधील दुर्गंधी घालवण्यासाठी हा उपाय करण्यासाठी साधारण 1 ते 2 लिटर पाणी चांगलं तापवून घ्या. त्यानंतर हे उकळतं पाणी सिंकमध्ये ओता. यामुळे सिंकच्या पाईपचा आतून चिकटलेली घाण निघून जाईल आणि दुर्गंधी येणे कमी होईल. नंबर 5, कोणत्याही पालेभाज्या फ्रीजमध्ये ठेवताना आधी पेपरमध्ये गुंडाळूनच फ्रीजमध्ये ठेवा, म्हणजे जास्त काळ हिरव्यागार राहतात. नंबर 6, उकळलेली अंडी गरम असताना कधी सोलू नका, काही वेळ थंड पाण्यात ठेवा, अशाने अंड्यांची साल पटकन निघतील. नंबर 7, कपड्यांवरील तेलाचे डाग घालवण्यासाठी त्या डागांवर थोडं पेट्रोल चोळा आणि नंतर ते कपडे स्वच्छ धुवा. नंबर 8, हिवाळ्यात खोबऱ्याचे तेल घट्ट होऊ नये म्हणून त्यात कॅस्टरचे ऑइलचे थेंब टाका आणि चांगले हलवून घ्या की खोबऱ्याचं तेल घट्ट होत नाही. नंबर 9, लाल मिरची दळायला देण्यापूर्वी तिला मोहरीच्या तेलाचा हात लावावा, वर्षभर लाल रंग राहतो. वर्षभराचे तिखट, मसाला, हळद यांना कीड लागू नये म्हणून हिंग टाकून ठेवावा. नंबर 10, मुलांचे वजन वाढत नसेल तर दुधात खजूर भिजवून खायला द्या, याने मुलांचे वजन वाढते. नंबर 11, पुरी किंवा भजी तळताना तेलात मीठ घातल्यास भज्यांमध्ये कमी तेल शोषल्या जाते. तर मंडळी, व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला नक्की लाईक आणि सबस्क्राईब करा, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.